चक्रवर्ती सम्राट अशोक यांनी स्थापन केलेल्या चौऱ्याऐंशी हजार स्तूपापैकी काही स्तूपावर ब्राह्मणी अधिपती म्हणून आरूढ झालेले आहे. त्यामध्ये तथागत गौतम बुद्धाच्या पदकमलांनी पवित्र छप्पन देशविख्यात प्रसिद्ध असलेले बिहार राज्यातील बोधगया येथील महाबोधी महाविहार हे सुद्धा आज रोजी ब्राह्मण पुजारी यांच्याच ताब्यात आहे. हा बौद्ध समाजावर होत असलेला अन्याय आहे. ज्याप्रमाणे हिंदू मंदिर हिंदूंच्या ताब्यात आहे, मदरसा मस्जिद मुस्लिम यांच्या ताब्यात आहे, गुरुद्वारा शीख यांच्या ताब्यात आहे, त्याप्रमाणे महाबोधी महाविहार बौद्ध भिक्खू संघाच्या ताब्यात पाहिजेत. यासाठी वेळोवेळी आंदोलनही झाली, पण अजूनही बोधगया महाबोधी महाविहार मुक्त झाले नाही. त्यासाठी प पूज्य भंते विनाचार्य यांच्या मार्गदर्शनात महाविहार मुक्ती आंदोलनानिमित्त नागपूर दीक्षाभूमी ते चैत्यभूमी मुंबई पंचशील धम्मध्वज जनसंवाद यात्रा सुरू करण्यात आली. या जनसंवाद यात्रेचे दिनांक एकवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजता नांदुरा येथे आगमन झाले असता तथागत नगर वार्ड क्रमांक एक येथे मोठ्या संख्येने उपस्थित उपासक उपासिका यांनी भिक्खू भिक्खू संघाचे जल्लोषात स्वागत केले. वार्ड क्रमांक एक येथून ढोल ताशा व लेझिम पथकासह मुख्य मार्गाने रॅली काढून छत्रपती शिवाजी सं शिवाजी महाराज चौक येथील टाऊन हॉलमध्ये सभा घेण्यात आली. या धम्मध्वज जनसंवाद यात्रेमध्ये नांदुरा शहरासह तालुक्यातील उपासक उपासिका यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून बी टी ॲक्ट रद्द करा, महाबोधी महाविहार मुक्त झालेच पाहिजे अशा घोषणा दिल्या. गाव माझा न्यूज चॅनलकरिता राहुल खंडेराव सह राजेंद्र ससाने, नांदुरा, बुलढाणा.